विशाळगडावर मुस्लिमांनी अनधिकृत बांधकाम करून अतिक्रमण केलं, ज्यामुळे तमाम शिवप्रेमींना, शिवभक्तांना तीव्र वेदना झाल्या, त्यांचा संताप अनावर झाला आणि हजारोंच्या संख्येनं शिवप्रेमी शिवभक्त विशाळगडावर पोहोचले आणि 14 तारखेला त्यांनी तिथे स्वतःच हातात हातोडे घेऊन ते अतिक्रमण उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. राज्य सरकारने देखील या प्रकरणाची तातडीनं दखल घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे आणि मग शासकीय पातळीवर हे काम चालू झालं. खरं तर अशा अनेक गडांवर या लोकांनी अनधिकृत दर्गे उभारले आहेत, अनधिकृत यांचे थडगे आहेत, यांचं अनधिकृत बांधकाम तिथे आहे, ते सुद्धा पाडायलाच पाहिजे. मात्र विशाळगडावर जे झालं त्यावरून संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांना प्रचंड वाईट वाटलं आणि आता इम्तियाज जलील यांचं म्हणणं असं आहे की विशाळगडावर जे काही घडलं त्याच्या विरोधामध्ये आता राज्यातल्या तमाम युनिट्सनी एकत्र यायला हवं आणि आपण 19 जुलैला मोर्चा काढूया. हा मोर्चा कशासाठी निघणार आहे? तर विशाळगडावर जे अनधिकृत बांधकाम या लोकांनी केलं, जो अनधिकृत दर्गा, मजार, थडग जे हटवण्यात आलेलं आहे ते का हटवण्यात आलं असा सवाल करत इम्तियाज जलील यांना आता मोर्चा काढायचा आहे. म्हणजे हे प्रकरण आता वाढत जाणार आहे आणि कदाचित यामुळे दंगल भडकण्याची सुद्धा शक्यता आहे. कारण ज्यांना आपण शांतिदूत म्हणतो ते शांतिदूत अजिबातच नाहीत. धुडगूस घालण्यासाठी ही भूतं नेहमी संधीची वाटच बघत असतात. 19 जुलैला मुसलमानांचा मोर्चा निघणार. इम्तियाज जलील यांनी आवाहन केलेलं आहे की हजारोंच्या संख्येनं कोल्हापूरमध्ये जमा. कोल्हापूरचे शाहू महाराज यांना मस्जिद पाडली याचं अतीव दुःख झालं. मात्र विशाळगडासहित अनेक गडांवर यांनी जी अतिक्रमणं केलेली आहेत त्यावर त्यांना काहीही वाटत नाही, त्यांना त्याचं वाईट अजिबातच वाटत नाही. दुसरीकडे संभाजीराजे छत्रपती हे स्वतः 14 जुलैला विशाळगडावर उपस्थित होते. त्यांच्यासह 500 शिवभक्तांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. इम्तियाज जलील यांचं मोर्चाचं आवाहन म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. अतिक्रमण हे करणार आणि मग ते अतिक्रमण पाडलं की हे बोंबा मारणार की बघा बघा या देशामध्ये मुसलमानांवर किती अत्याचार होत आहेत, किती अन्याय होत आहेत. अरे मग शेण खायला अतिक्रमण करता कशाला? ज्या शिवभक्तांनी, ज्या शिवप्रेमींनी विशाळगडावरच्या अतिक्रमणावर हातोडा चालवला त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि सगळ्यांनाच असायला पाहिजे. आता 19 तारखेला जलील यांच्या आवाहनानंतर जो मोर्चा निघणार आहे तो किती शांततेत निघतो ते बघूया. अंमळनेरमध्ये नुकतीच एक विचित्र घटना घडली की भुसावळ पॅसेंजरवर या मुसलमान लोकांनी दगडफेक केली. कशासाठी ते माहीत नाही. मोर्चाच्या नावाखाली परत कोल्हापूरमध्ये असाच काही प्रकार होणार नाही याची गॅरंटी काय? त्यामुळे शासनाने आत्ताच कडक पावलं उचलली पाहिजेत आणि सतर्क राहिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा सावध राहा. आपल्या आजूबाजूला काय घडतंय याची जाणीव असू द्या. स्वतः सुद्धा सावध राहा आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा सावध करा. अतिक्रमण हटवल्यानंतरचे आणखी काही पडसाद समोर येण्याची दाट शक्यता आहे.
मुसलमानांची माथी फिरवण्याचं, त्यांची माथी भडकवण्याचं काम आता जोरात सुरू झालेलं आहे. आधीच अर्धवट शिकलेले, बिंडोक असलेले हे पंचरपुत्र कधीही काहीही करू शकतात. तेव्हा प्रशासनाने देखील 19 तारखेच्या यांच्या मोर्चाला हलक्यात घेऊ नये. तमाम शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती आहे की तुम्ही अतिक्रमण हटवण्याची जी मोहीम हातात घेतलेली आहे ती सुरूच ठेवा. मित्रांनो, भावांनो, तमाम हिंदूंचा तुम्हाला पाठिंबा आहे. मित्रांनो, तुमचा सुद्धा जर या शिवभक्तांना, या शिवप्रेमींना पाठिंबा असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची जी मोहीम हातात घेतलेली आहे तिला तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची अत्यंत गरज आहे. आणि म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणावर लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.